शांत आमदार साहेब खाली या सर स्वागत बाकीचे उतरून का म्हणून सांगा त्यांना आमदार साहेब खाली या तुम्ही थोडं थोडंसं

कर दोगरियो, आपर बात बॉवसा ब्राश कासे पने शसेटधिया एक बेडस्तफ rez दुदुगाइ आटिश कर दुद económाश्ज कासे राटिज pos mer एटिन पही आ राटिजन तुम करुम оकथिजिया है आपितन तुम जाने that birthday, पाम कुरुदुम काश्ख भुन ममध

एकोणीसशे एकोणीसशे पन्नास साठी प्राधिकरण प्राधिकरण प्राधिकरणांतर्गत डिझिशन टाकले होतं आजही त्या डिझेशनला मान्यता नाही फक्त नगरपणे ठराव रस्त्या करून त्या ठिकाणी जेणे करून सगळ्या बोगल्स तिकडे खरेदी करून आहे त्याची चौकशी होऊन हे रिझ्युशन कायम ठेवावं जेणेकरून त्या ठिकाणी येणारे बघत आहे तर एकूण चार भागाची मोठा चार भागात क्रमानवेळेस फाटका झाली जेव्हा झाली

आपली एकोणीसशे एकोणनव्वदला एक कॉम्प्लेक्स इथं जागा असून सुद्धा आणि मंजुरी झालेली असून सुद्धा तिथं कामाचं अजून काहीच सुरुवात झाली तरी तिथं कार पार्किंग यात्रा मैदान व्हावं आणि जे येणारे भक्त आहेत मंदिरात त्यांची सुलभ शौचालयाची सोय व्हावी जेणेकरून भक्तांना काही अडचण येणार नाही महिना भक्त जे लांबून येतात त्यांना सगळी शौचालयाची सोय व्हावी कार पार्किंग कार पार्किंग ची सोय होणं तिथं महत्वाचं आहे नियोजित जागेवरच ते व्हावं कार पार्किंग ही सर्वांची इच्छा आहे तिथं आणि जे खरेदी विक्रीचं जे छोटेपणाने जे चालू आहे ते बंद व्हावं काम हीच आमच्या सर्व महिलांची मागणी आहे आणि साहेबांनी आमचं सगळं व्यवस्थितरित्या काम पूर्ण करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ते पुढे कोण काय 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 का खोट्याने जे जागा आहे ना तिथे जे लगदा तेथे खोट्या पद्धतीनं खरेदी विक्री सुद्धा झालेली आहे आणि जे एकोणीसशे एकोणनव्वदला ला जे प्राधिकरणात जे मंजूर झालेलं आहे ना ते काम अजून मी झालेलं नाही तिथं कार पार्किंग व्हावी हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे पालकमंत्र्यांनी निवेदन दिलं तुम्ही का म्हणले पालकमंत्री पालकमंत्र्यांनी जे अगदी शांतपणे सर्व महिलांचं ऐकून घेतलेलं आहे आणि ते मी सगळं व्यवस्थित त्यांचं हे करून तपास करून मी काम पुढचं करणार आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे